शिव्या देतील की मम्मी बाबा माझे कशा माझा नवरा गेला. पण काय झालं पाहुण्यांना काय माहिती, या खुशालच निघून गेले बाया. मला वाटलं आज तरी मी आवडत नवरी म्हणून यांना. काय करू बाया, आता मम्मी आल्या आल्या शिव्या देईन मला. चल बाई, पटकन तयार होते, आज पाहुणे बघायला येणार आहेत मला. आणि आता मम्मी पप्पा तर बाहेर गेलेत, आता मलाच नीट नाटकं पाहुणचार करावं लागन. पाहुणे आल्यात तर त्यांना टिकवावं लागन, लग्न जमवावंच लागन माझं, नाही तर मम्मी तर मला आज शिव्याच देईन. किती वेळा पाहुणे आले आणि किती वेळा निघून गेले, किती वेळा पाहुणे आले आणि किती वेळा निघून गेले. रोज मम्मी मला शिव्या देते, रोज मम्मी मला शिव्या देते. पण आज मी मम्मीच्या शिव्या खाणार नाही अजिबात. आज पाहुणे बघायला आले ना, मी त्यांना आवडणार म्हणजे आवडणारच. मी इतके छान उत्तर त्यांना देणार ना की पाहुण्यांनी म्हणलं पाहिजे वा काय नवरी आहे, आणि हीच नवरी आपल्याला घरी घेऊन जायची असंच म्हणलं पाहिजे. आणि आई बापाच्या शिव्या खायचं वाचन बाय माझं. बाई कधी येतात पाहुणे काय माहिती, किती उशीर झालं मी आवरून बसले माझं, अजून पाहुणे आले नाहीत. कधी येतात काय माहिती. ईशा मला तर लय लाज वाटते. असे हळूहळू पाऊल टाकन मी, म्हणजे जरा अशी लाजणारी नवरी दिसन ना मी. कधी येतात काय माहिती पाहुणे. मी तर लय खुश झाले बाई पाहुणे येणार आहेत मला म्हणून. पण कधी येतात काय माहिती, कुठं थांबले काय माहिती. चहा पण करून ठेवते त्यांना, म्हणजे आलं का चहा पितील. वाव, मी तर लय खुश झाले, मला आज पाहुणे बघायला यायचेत म्हणून. नवरदेव कसला असून, गोरा आहे का काय का माहिती. बाई छान दिसायला पाहिजे नवरदेव. आता मीच इतकी सुंदर आहे म्हणल्यावर मला नवरदेव पण सुंदरच पाहिजे ना. आता कसं आहे काय माहिती नवरदेव तर. फोटो तर छान दिसला नवरदेव, पण आता समोरच काय माहिती. फोटो तर खूप आवडला मला नवरदेव, पण आता मी पसंत पडन का त्यांना काय माहिती काय होते. मग आता लय टेन्शन पण यायला लागली आणि काळीज पण असं धडधड धडधड व्हायला लागले. टेन्शन पण येते ना थोडं, मी पण आवडली पाहिजे ना नवरदेवाला नवरी म्हणून. नवरदेव तर फोटो चांगला दिसलाय, मला तर आवडला नवरदेव, पण आता बघू मीच आवडते का नाही काय माहिती. नाही आज मला असं करावं लागेल ना की मी त्यांना आवडलीच पाहिजे, नाही तर मम्मी मला शिव्या देईन. जर वेळेसच शिव्या खाते मी, ह्यावेळेस नाही शिव्या खाणार मम्मीच्या. ह्यावेळेस ना पाहुण्यांना मी एकदम सुंदर अशी टॅलेंट सून दाखवणार, म्हणजे त्यांना बी वाटन की सून लय टॅलेंट आहे.
कोण आहे का घरात? अहो, कोण घरात आहे का?
पाहुणे आले वाटतं.
हो, कोण आहे का घरात?
पाहुणे पाहुणे नाही आले?
मग मी कोण आहे?
अहो पाहुणे येणार होते ना पण.
अहो मीच पाहुणा आहे.
अहो मला नवरदेव बघा येणार होता.
अहो एवढा मोठा माणूस तुम्हाला दिसा नाही काय?
आई तुम्ही नवरदेव आहे?
हा.
हो का?
अरे लईच लागताय बाबा तुम्ही. हा
हा,
मीच नवरदेव आहे.
तुम्हीच नवरदेव आहे का?
हा.
हा हा, अच्छा अच्छा अच्छा. बसा ना, मी पाणी आणते, बसा.
फोटोत नाही बघितलं का तुम्ही?
बघितलंय पण जरा फोटोत नाही चांगले दिसले, असे खरं खरं छान दिसताय की अहो.
खरं ना?
हा हा हा,
खरं काय? लय चांगलं वाटलं काय मी. Thank you बरं का.
Welcome welcome. पाणी आणते हा.
हा ना, हा ना. माझ्यासाठी पाणी?
वाव. धरा ना पाणी.
माझ्यासाठी?
हो
हो, माझ्यासाठी तर अजूनपर्यंत कोणी पाणी आणलं नव्हतं बाबा. तुम्ही बरं झालं माझ्यासाठी पाणी आणलंय.
हो, घ्या ना, धरा, प्या पाणी.
माझ्यासाठीच आणलंय ना?
हो, थंड पाणी प्या ना.
अयो, हे काय पहिल्याच घासाला खडा लागतोय काय तुला? ह्याच्यात कशात पाणी आणलंय तुम्ही?
मम्मीने सांगितलं पाहुण्यांना ट्रे मध्ये पाणी दे म्हणून.
ट्रेमध्ये?
हो
अहो तसं नसतं, गालास आणा तुम्ही बरं.
हो हो हा,
जावा गालास आणा. हो काम पण लगेच ऐकते बाबा माझं. मज्जा दिसते बाबा माझी. काम तर सांगितलं सांगितलंच ऐकलंय माझं. लय भारी वाटायला लागलंय मला, काय सांगताच सोय नाही बाबा. लगेच काम सांगितलं की ऐकते. या आणला का?
धरा ग्लास. हो,
अहो ह्यातलं पाणी कुठे आहे?
तुम्हीच म्हणलात ना ग्लास आणा ट्रे ठेवून.
अहो ह्याच्यात पाणी आणायचं असतं ना.
हो का?
हा.
तुम्हीच सांगितलं ना ग्लास आणा म्हणूनच त्या ग्लास आणला.
अहो ह्यात पाणी ओतून गालासात आणायचं असतंय. ट्रेनने कोणी काय मी काय कुत्रं पित्र आहे असं पाणी प्यायला?
<laughs> नाही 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 नाही, द्या इकडे.
हा काय अहो, हा ट्रेनमध्ये काय कुत्र्याला पाणी ठेवलं नाही ठेवायला आणलंय तुम्ही राव.
हं. <laughs> नाही हो.
जावा दुसरं असं हे करा ना. आयला अवघडच दिसतंय इकडे मला तर. ही पोरगी तर चांगली दिसते पण गणित अवघड दिसतंय बहुतेक. हो राहू द्या पाणी, आपलं पोरगी बघायचाच कार्यक्रम उरकून घेऊ. तसं बी कोण नाही घरी, आपला कार्यक्रम उरकून घेऊ पोरगी बघायचा बरं का?
हो हो,
हां
काही प्रश्न विचारायचे असले तर विचारा, मम्मी पप्पांनी सांगितलंय मला सगळं समजून.
मी विचारू?
हं, विचारा ना.
अयो मी अजून कोणाला प्रश्न विचारला नाहीत बाबा.
तुम्हाला विचारू?
विचारा ना.
विचारू का?
हा.
तुमचं नाव काय हो?
बहिरी.
काय?
बहिरी.
काय?
बहिरी बहिरी.
बैरी?
हम्म.
असलं कुठलं नाव आणलं हो?
अहो मी लहानपणी कोणाचे कामच ऐकत नव्हते.
हां
सगळे मला हाक मारायचे, काम सांगायचे आणि मी नाही ऐकले आणि पुढे निघून जायचे.
हां हां
मग सगळे म्हणायचे बहिरीचे तिला ऐकाय जात नाही.
होय.
मग तेव्हापासून माझं नाव बहिरीच पडलं.
हाय तर चांगलंच नाव आहे का बहिरी. पण ऐका ना, आपलं लग्न झाल्यावर बी तुम्ही असंच करणार का?
हा. नाही अहो, तसं नाही करणार मी.
मी कामं सांगायचं आणि तुम्ही नाही ऐकलं आणि करायचा नाही ना होणार तसं?
नाही नाही, तसं नाही करणार मी. नाही होणार.
बरं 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 ऐका की अजून दुसरा विचारा का हो प्रश्न?
हा. विचारा ना.
तुमचं शिक्षण किती झालंय हो?
M B B S.
हो, आता डॉक्टर बायको भेटते का मला? डायरेक्ट आता दवाखाना टाकतो, मोठं हॉस्पिटलच टाकतो आणि पैसाच पैसा कमावतो. आता पैशाला कमीच नाही मला. लागू दे अख्खं गाव नादीला लागू दे माझ्या, आता इतकाच पैसा मी कमावतो. एम बी बी एसच शिकलेली पोरगी भेटली मला. लई छान झालंय अहो, एम बी बी एस शिकलाय तुम्ही. एम बी बी एस
हो, म्हशी बघत बघत शिक्षण.
म्हशी बघत बघत शिक्षण, हो मग चांगला आहे वा.
हम्म.
बरं तिसरा प्रश्न विचारू का तुम्हाला?
विचारा की.
बऱ्याच पोरींना आता फॅशनच निघाली बघा दारू प्यायची. तुम्ही पिता का दारू फिरू?
नाही नाही, छे छे, मला दारू आवडत नाही. मी कधी बघितली पण नाही, मी शिवलं पण नाही दारूला.
नाही ना?
नाही नाही.
बरं झालं बाबा तेवढं तरी, नाही तर काय खरं नव्हतं. पण तरी बी ह्या पोरीची परीक्षा घेणं गरजेचं आहे. ही पिती का नाही पियत हे आपण प्रश्न विचारून आपण कळून. तुम्हाला प्रश्न विचारू का?
विचारा की.
जर एखादा माणूस दारू लई प्याला हं?
हम्म.
आणि त्याची दारूच उतराना, मग काय करायचं?
लिंबू चाटवायचा.
हां,
हम्म.
आणि तरी बी नाही उतरली तर?
का चहा करायचा आणि काय याच्यात लिंबू पिऊन पाजायचा.
आता मात्र मेलं बाबा. बरं ऐका की, आता थंडीचे दिवस चालू आहेत, थंडीच्या दिवसात काय पिलं पाहिजेत बरं?
रम.
शाबास. आणि उन्हाळ्यात?
विस्की.
शाबास. पोरीने अजिबात हात लावलेला दिसत नाही. उत्तर तर किलर खडाखड देते, म्हणजे हिने हातच लावलेला दिसत नाही. बरं असू द्या. ऐका ना, सगळ्यात भारी रम कोणती हो?
वर्ल्ड मग.
वर्ल्ड मंक.
हम्म.
बर. आणि सगळ्यात भारी whisky?
Black dog.
Black dog. पोरीला तर भरपूर अनुभव दिसतोय बाबा, आणि पोरगी तर मग ती पियत नाही. बरं ठीक आहे, जाऊ का मी?
का?
जाऊ द्या बाबा.
का हो?
अहो नको, अहो अहो नको नको, अहो नको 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 नको.
अहो थांबा की. अहो मम्मी पप्पा यायच्यात. अहो मम्मी पप्पा यायच्यात. अहो शिव्या देतील की मम्मी पप्पा माझे. कशा माझा नवरा गेला पण काय झालं पाहुण्यांना काय माहिती, या खुशालच निघून गेले बाया. मला वाटलं आज तरी मी आवडत नवरी म्हणून यांना. काय करू बाया, आता मम्मी आल्या आल्या शिव्या देईन मला.
अहो पाहुणं, अहो हा का नाही ती तरी सांगून जावा की. अहो मम्मी पप्पा लय शिव्या देतील की आल्यावर. अहो काहीतरी सांगून जावा की. अ पाहुणं, अहो काय भैरबीर आहे का काय तुम्ही? तुम्हाला ऐकाय येई नाही व्हय? काहीतरी सांगून जायचं की हा तरी नाही तरी. आता मम्मी पप्पा आल्यावर किती शिव्या देतील बाया. काय चुकलं माझं काय माहिती. सगळं तर बरोबर उत्तर दिलं आणि कशा चुकले मी काय माहिती बाई. आता मम्मी पप्पा लय शिव्या देईन मला आल्यावर. <laughs>